नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Dr Saroj Kokane from Kolhapur. विद्यार्थी मित्रांनो, आज मी तुमच्यापुढे एक नवीन विषय घेऊन आलेली आहे. तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता अगदी कुठल्या विषयी मी आज तुम्हाला डिटेल्समध्ये माहिती सांगणार आहे. तर अगदी NEET2024 हा मी काढलेला आहे आणि expected cut off 2024 for MBBS private medical college in Maharashtra असं मी डिटेल्समध्ये अगदी तुम्हाला आज या व्हिडिओच्या मार्फत सांगणार आहे की आपले प्रायव्हेट म्हणजेच सेमी गव्हर्नमेंट, तर सेमी गव्हर्नमेंट कॉलेजमध्ये की विद्यार्थ्यांना लास्ट इयरला 2023मध्ये किती एक्सपेक्टेड कट ऑफ गेला होता, म्हणजेच अगदी मार्क आणि रँक हे प्रत्येक कॅटेगरी वाईज मी तुम्हाला आज वाचून दाखवणार आहे. आणि हे आपले ॲडमिशन्स 85% कोठ्यातून होत असतं हे सगळ्यांनाच विद्यार्थ्यांना माहिती आहे. आणि जे महाराष्ट्रीयन विद्यार्थी आहेत त्यांच्याकडे डोमॅसाईल सर्टिफिकेट असेल आणि त्यांचं दहावी बारावीचं, अकरावी बारावी, दहावी अकरावी बारावी ही महाराष्ट्रातून झाली असेल तर त्यांच्याकडे आणि डोमॅसाईल सर्टिफिकेट असेल तरी पण त्यांना हे महाराष्ट्रातून 85% कोठ्यामधून ॲडमिशन्स मिळत असतात, ही गोष्ट लक्षात घ्या. तर अगदी त्याच्याबद्दल मी तुम्हाला डिटेल्समध्ये आज तुम्हाला पूर्ण अगदी प्रायव्हेट मेडिकल कॉलेज इन महाराष्ट्राबद्दल पूर्ण डिटेल्समध्ये सांगणार आहे की किती मार्काला सीट गेली होती, फर्स्ट राऊंड आणि लास्ट राऊंड ह्या दोन्ही राऊंडबद्दल मी आज तुम्हाला डिटेलमध्ये रँक सकट तुम्हाला अगदी वाचून दाखवणार आहे. आणि एक्सपेक्टेड कट ऑफ 2024चा किती राहू शकतो ह्याच्याबद्दल पण आज तुम्हाला पूर्ण डिटेलमध्ये सांगणार आहे. तर इथे मी काढलेलं आहे, तुम्ही पाहू शकता इथे कॅटेगरी काढलेली आहे फर्स्ट आणि नीट स्कोअर रेंज काढलेला आहे 2023चा किती मार्क असू शकतात आणि ही नीट रँक रेंज काढलेला आहे 2023चा आणि हे कॉलेजचं नाव काढलेलं आहे की कोणत्या कॉलेजला विद्यार्थ्याला लास्ट इयरला त्या कट ऑफ आणि रँकनुसार कॉलेज अलाउड झालं होतं, अगदी प्रायव्हेट मेडिकल कॉलेज म्हणजे सेमी गव्हर्नमेंट. ओके, तर प्रत्येक कॅटेगरी वाईज आज मी तुम्हाला वाचून दाखवतो. इथं जनरल ओपन कॅटेगरीचं मी आज फर्स्ट काढलेलं आहे. तर तुम्ही फर्स्ट राऊंडचा पाहू शकता इथं 558 हा फर्स्ट राऊंडला विद्यार्थ्याला सीट अलाउड झाली होती आणि शेवटचा राऊंड पाहू शकता 525, 525 ही लास्ट राऊंड होता त्या विद्यार्थ्याचा. आणि रँकचा विचार केला तर इथे रँक पण मी पूर्णपणे काढलेला आहे. 57,943 ही फर्स्ट रँक होता आणि लास्ट रँक, लास्ट जो होता रँक झाले सीट लास्ट जे ॲडमिशन झालं होतं त्यावेळेस जो विद्यार्थ्याचा रँक होता हा 85,179 हा रँक होता आणि त्या विद्यार्थ्याला कॉलेज मिळालं होतं परभणी कॉलेज, परभणी मेडिकल कॉलेजला विद्यार्थ्याला सीट्स अलाउड झाली होती या रँकवरती. तर हे तुम्ही पाहू शकता, हे फर्स्ट जे काढलेलं आहे हे फर्स्ट रँक आहे आणि हे दुसरं आहे ते लास्ट रँक म्हणजे शेवटच्या जी लिस्ट लागत असेल त्याच्यावरती हे स्कोअर आणि रँक काढलेलं आहे. ह्याप्रमाणे अगदी प्रत्येक कॅटेगरी वाईज तुम्हाला मी वाचून दाखवणार आहे आणि स्क्रीनवरती तुम्हाला दाखवत पण आहे की तुम्ही अगदी पाहू शकता अगदी झूम करून की म्हणजे तुम्हाला एकंदरीत लक्षात येईल. ते नेक्स्ट तुम्ही पाहू शकता इथे OBCचा आहे काढलेला आणि OBCचा फर्स्ट राऊंड 532ला विद्यार्थ्याला सीट मिळाली होती आणि शेवटच्या राऊंडला 524ला मिळाली होती. आणि त्या विद्यार्थ्याचा रँक तुम्ही पाहू शकता फर्स्ट राऊंडचा 79,105ला ह्या विद्यार्थ्याला ही मिळाली होती आणि लास्ट राऊंडला 86,042ला सीट अलॉट झाली होती आणि त्या पण विद्यार्थ्याला परभणी मेडिकल कॉलेजेस विद्यार्थ्याला सीट अलॉट झाली होती. ओके, हे झालं OBCचं. आणि SC कॅटेगरीचा विचार केला तर SCला विद्यार्थ्याला 469 फर्स्ट राऊंडला विद्यार्थ्याला सीट मिळाली होती आणि एकदम लास्ट राऊंड जो होता त्याच्यामध्ये 464 ह्या मार्कावरती विद्यार्थ्याला सीट अलॉट झाली होती. आणि त्या विद्यार्थ्याचा रँकचा विचार केला तर फर्स्ट राऊंडचा 1,41,644 हा फर्स्ट रँक होता आणि लास्ट रँक 1,46,916 हा होता आणि त्याही विद्यार्थ्याला परभणी मेडिकल कॉलेजच मिळालेलं होतं. ही पण गोष्ट लक्षात घ्या. आणि ST कॅटेगरीचा आपण जर विचार केला तर 341ला फर्स्ट राऊंडला विद्यार्थ्याला ॲडमिशन मिळालं होतं आणि शेवटचा राऊंड तुम्ही पाहू शकता 331 या विद्यार्थ्याला ॲडमिशन मिळालं होतं. आणि रँकचा विचार केला तर फर्स्ट राऊंडचा 3,31,304 हा फर्स्ट रँक होता आणि लास्ट रँक पाहू शकता तुम्ही 3,51,085 हा लास्ट राऊंड होता आणि रँक होती आणि त्या विद्यार्थ्याला परभणीच मेडिकल कॉलेज मिळालं होतं. तर 2023मध्ये परभणीमध्ये हे नव्यानं चालू झालेलं कॉलेज आहे, त्यामुळे गेल्या वर्षी त्या परभणी कॉलेजचा कट ऑफ थोडासा लो पाहायला मिळत आहे. आणि पुढचं कॅटेगरी पाहू शकतो तुम्ही VJ. तर VJ कॅटेगरीचा 505ला फर्स्ट राऊंड होता आणि लास्ट राऊंड 497 त्या विद्यार्थ्याला ते लास्ट राऊंडला ॲडमिशन मिळालं होतं. आणि कॅटेगरीचा सॉरी रँकचा जर विचार केला तर 1,03,460 हा रँक होता आणि शेवटच्या जी लिस्ट आहे जे रँक त्याचा रँक तुम्ही पाहू शकता 1,11,180 हा लास्ट रँक होता. आणि त्या विद्यार्थ्याला मेडिकल कॉलेज कुडाळ, हे कुडाळ म्हणजेच हे पश्चिम महाराष्ट्रातलं आहे, त्या साईडला हे कुडाळ आहे आणि त्या गावालाच जे कॉलेज आहे त्या तिथे त्या विद्यार्थ्याला VJ कॅटेगरीच्या विद्यार्थ्याला सीट अलाउड झाली होती. आणि पुढे आणखी नेक्स्ट तुम्हाला मी नेक्स्ट कॅटेगरी मी ते वाचून दाखवते. अगदी तुम्ही पाहू शकता इथे NTBचा विचार जर केला तर आपण 474ला विद्यार्थ्याला सीट अलाउड झाली होती आणि त्या विद्यार्थ्याचा रँक पाहू शकता 1,35,293 हा ऑल ओव्हर इंडिया रँक होता आणि त्या विद्यार्थ्याला पण परभणी मेडिकल कॉलेजेस विद्यार्थ्याला सीट अलॉट झालेली होती. आणि NTCचा विचार केला तर इथे पाहू शकतो 526ला हा फर्स्ट राऊंड होता आणि लास्ट राऊंड 525ला होता. फक्त एकच मार्काने विद्यार्थ्याला लास्ट राऊंडला ॲडमिशन डिफरंट पाहायला भेटतो आणि त्या लास्ट राऊंडला विद्यार्थ्याला ॲडमिशन झालं होतं. आणि रँकचा जर विचार केला तर 84,502ला हा फर्स्ट रँक होता आणि शेवटचा रँक 85,249ला हा लास्ट राऊंड होता. त्या विद्यार्थ्याला तिथं सीट अलॉट झाली होती आणि त्याही विद्यार्थ्याला परभणी मेडिकल कॉलेजेस मिळालेलं होतं. आणि पुढचं कॅटेगरी पाहू शकता NTD. NTDचा फर्स्ट राऊंडचा विद्यार्थीचा 525 होता आणि लास्टचा जो राऊंड झाला त्याही विद्यार्थ्याला 525 होता, सेम मार्कच होते. आणि रँक पण तुम्ही ते पाहू शकता 8,000 47,301 हा रँक होता आणि त्याही विद्यार्थ्याला परभणी मेडिकल कॉलेजेस विद्यार्थ्याला सीट्स अलाउड झाली होती. तर हे पूर्ण अगदी तुम्हाला 2023चं मी पूर्ण अगदी डिटेल्समध्ये अगदी वाचून दाखवलेलं आहे. तुम्ही पाहू शकता की प्रत्येक कॅटेगरी वाईज अगदी फर्स्ट आणि लास्ट हे दोन्ही कॅटेगरीचं मी काढून तुम्हाला 2023ला एक्सपेक्टेड कट ऑफ आणि रँक आणि कोणतं कॉलेज मिळालं होतं, परभणी मेडिकल कॉलेज आणि कुडाळ हे दोन कॉलेजला लास्ट राऊंडला विद्यार्थ्याला ॲडमिशन झाले होते 2023मध्ये प्रायव्हेट मेडिकल कॉलेज MBBSसाठी. ही गोष्ट तुम्ही लक्षात घ्या. आणि पुढे मी आणखी तुम्हाला एक्सपेक्टेड कट ऑफ 2024 प्रायव्हेट कॉलेजचा मी सांगू इच्छिते की प्रत्येक गोष्ट, प्रत्येक मार्काला तुम्ही 5 मार्क ॲडिशन घेऊन चला. म्हणजे जे तुमचे गेल्या वर्षीचे जे हे तुम्ही रेंज पाहिलेले आहे त्याच्यामध्ये 5 मार्क्स ॲड करा आणि तो स्कोअर म्हणजेच तुमचा सेफ स्कोअर असणार आहे, हे लक्षात घ्या तुम्ही. आणि ज्या काही विद्यार्थ्यांना अगदी डिटेल्समध्ये OBC, SC, ST, VJ, NTB, NTC आणि NTD ह्याच्याबद्दल अगदी एक्सपेक्टेड कट ऑफ तुम्हाला जर 2024चा पाहिजे असेल तर त्या विद्यार्थ्यांनी नक्कीच मला कॉल किंवा मेसेज करून तुम्ही विचारू शकता अगदी डिटेल्समध्ये. तर तुम्हाला पूर्ण सर्व प्रत्येक कॅटेगरी वाईज तुम्हाला एक्सपेक्टेड कट ऑफ किती जाऊ शकतो प्रायव्हेट कॉलेजमध्ये MBBSसाठी त्याच्याबद्दल डिटेल्समध्ये माहिती मिळेल. आणि माझ्या मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा हा कॉन्टॅक्ट नंबर पण दिलेलाच आहे, Dr Saroj Kokane, तर तुम्ही ते पाहू शकता. हा नंबर दिलेलाच आहे, 2 नंबर आहे, तर कोणत्याही एका फोनवरती तुम्ही कॉल करून मला अगदी डिटेल्समध्ये माहिती घेऊ शकता. आता सध्या आमचं टेक पेड काउन्सिलिंगसुद्धा चालू झालेलं आहे. ज्या काही विद्यार्थ्यांना काउन्सिलिंगमध्ये भाग घ्यायचा आहे तरी नक्कीच आम्हाला मेसेज कॉल करून आमचे पेड काउन्सिलिंग जॉईन करू शकता आणि तुमचे भविष्यामधले सगळे फ्युचर डॉक्टर्स होण्याचं स्वप्न पूर्ण करू शकता. तर एवढंच या निमित्ताने सांगितलं होते. आणि विद्यार्थी मित्रांनो, जवळजवळ आपल्या आता महाराष्ट्रामध्ये 14 मेडिकल कॉलेज नव्याने येत आहेत, तर जवळजवळ 1400 सीट्स जवळजवळ वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळे कट ऑफ बऱ्याच विद्यार्थ्यांना असं वाटत आहे की कट ऑफ थोडंसं लो येण्याची शक्यता आहे. बऱ्याच विद्यार्थ्यांची मला कॉल आणि मेसेज येतात की मॅडम, ह्यावर्षी कॉलेजेस वाढल्यामुळे कट ऑफची संख्या, कट ऑफ थोडासा लो येईल का? पण तसं विद्यार्थी होणार नाही विद्यार्थी मित्रांनो, कारण याचं 2023मध्ये जवळजवळ 20 ते 21 लाख विद्यार्थ्यांनी एक्झाम दिली होती, पण 2024मध्ये जवळजवळ 28 लाख विद्यार्थ्यांनी, 25 ते 28 लाख विद्यार्थ्यांनी एक्झाम दिलेली आहे. त्यामुळे 14 कॉलेजेस म्हणजे 1400 सीट्स वाढले तरीही विद्यार्थ्यांची संख्या ही खूप मोठ्या संख्येने वाढलेली आहे. त्यामुळे कट ऑफ एक तर एकंदरीत सेम किंवा एक 5 मार्क एक्स्ट्रा धरून आपण चालू शकतो की विद्यार्थ्यांची वाढण्याची शक्यता आहे. तर तुम्ही हा एक्सपेक्टेड कट ऑफ धरून चला की म्हणजे तो जर तुमचा आला, प्रत्येक विद्यार्थ्याला आता आन्सर की पाहिल्यामुळे लक्षात आला असेल की आपला स्कोअर कितीपर्यंत येऊ शकतो. त्यानुसार तुम्ही तुमचं कॅल्क्युलेट करून तुम्हाला अगदी कुठल्या फील्डला ॲडमिशन घ्यायचं, MBBS, BMS, BHMS, BUMS, BPTH म्हणजे फिजिओथेरपी आणि BVMS म्हणजेच वेटरनरी, ह्या प्रत्येक मेडिकल फील्डला मी ॲडमिशन स्वतः करून देते. ज्या काही विद्यार्थ्यांना अधिक माहिती हवी असेल तरी नक्कीच मला कॉन्टॅक्ट करा. मी माझा नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलाच आहे, त्या विद्यार्थ्यांनी नक्कीच मला कॉल मेसेज करून अधिक माहिती विचारू शकता. ओके मित्रांनो, ज्या काही मुलांना हा माझा व्हिडिओ आवडला असेल त्यांनी नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा की जेणेकरून तुम्हाला भविष्यामध्ये माझे सर्व व्हिडिओ पाहता येतील. ओके मित्रांनो, thank you so much. Jai Hind, Jai Maharashtra.